धुळ्यामध्ये सापडलेल्या पैसे प्रकरणाची कसून चौकशी झाली पाहिजे अशी मागणी सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी केली आहे. दमानिया आज JALNA दौऱ्यावर आहेत. या दौऱ्यादरम्यान त्यांनी ही मागणी केली आहे. धुळ्यामध्ये 1 कोटी 84 लाख रुपये खोतकरांचे स्वीय सहाय्यक यांच्या खोलीमध्ये सापडले होते, पण त्याआधी ते 3.5 कोटी रुपये घेऊन पळाले असल्याचा आरोप देखील दमानिया यांनी केला आहे. धुळ्यामधील या प्रकरणामध्ये खोतकर दोषी असल्याचं सरकारला देखील माहीत आहे असा टोला देखील दमानिया यांनी हाणलेला आहे. दोषी नव्हते तर मग खोतकरांच्या सहाय्यकाला निष्कासित कसं काय केलं असा सवाल देखील त्यांनी यावेळी उपस्थित केलाय. मी सगळ्यांविरोधात लढणार आहे असं सांगत जालन्यामधील 417 नंबरच्या सर्वेमध्ये खोतकरांच्या जवळच्या लोकांनी अतिक्रमण केलेलं असून याबाबत जिल्हाधिकाऱ्यांना हे अतिक्रमण काढण्यासाठी पत्र दिलेलं असून अतिक्रमण हे तातडीनं काढण्याची मागणी अंजली दमानिया यांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे केली आहे.
नाही, धुळ्याची तर अतिशय गंभीर अशी चौकशी झाली पाहिजे. आत्ताच्या घटकेला मला असं वाटतंय की जे अर्जुन खोतकर आणि त्यांचे जे 11 सदस्य तिथे होते आणि त्यांचे जे सहाय्यक होते त्यांची रूम जी बुक केलेली होती त्यात इतका पैसा जो सापडला, आत्ताच्या घटकेला 1 कोटी 84 लाख सापडले, पण त्याच्या आधी 3.5 कोटीच्या आसपास घेऊन पळाले असं देखील मी ऐकलंय. पण मला असं वाटतं की जर ते दोषी नव्हते तर त्यांना जे निष्कासित केलं गेलंय ते कशामुळे निष्कासित केलं? जर ते दोषी, याचा अर्थ सरकारला सुद्धा माहिती आहे की याच्यात दोषी हे अर्जुन खोतकर आहेत आणि ते पैसे घेऊन त्यांचे जे सहाय्यक आहेत ते फरार झाले होते आणि म्हणूनच ही कारवाई त्यांच्यावर केली गेली. अर्जुन खोतकर काही वाटेल ते म्हणे नाका, काही फरक पडत नाही, ते दोषी आहेत, आहेत आणि आहेत. आणि खरं तर विधिमंडळ समितीने असा सगळा भ्रष्टाचार करावा अतिशय शॉकिंग आहे. दुसरी गोष्ट, आजच मी जालन्यात आल्या आल्या मला पोस्टमास्टर भेटायला आले आणि त्यांचं असं म्हणणं होतं की 417 नंबरचा जालन्याचा जो गट आहे तिथे एन्क्रोचमेंट ही अर्जुन खोतकरांच्या जवळच्या लोकांनी केलेली आहे. तर मी आता कलेक्टर सरांशी बोलले आणि त्यांना पत्र देखील पाठवलंय की 417 नंबरचा सर्वेचा पूर्ण सर्वे आत्ताच्या घटकेला झाला पाहिजे. पोस्टल डिपार्टमेंटने त्याचे पैसे पण भरलेले आहेत, ती तारीख मला कळवा, त्या तारखेला मी तिथे हजर राहीन आणि जे जे एन्क्रोचमेंट झालं असेल ते तात्काळ काढण्यात आलं पाहिजे. तर कलेक्टरांकडनं मी लवकरात लवकर तारीख देण्याची विनंती केली आहे.